हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. पियाने घातला नवीन ड्रेस, कसा काय वाटतोय?
कसं काय दिसतंय बघ.
छान. तिला फिटिंग करून देती जरा, अजून भारी वाटल. एवढा असा फिटिंग करून देती, अजून छान दिसल भावा बहिणींना. असं घे, असं घे, बघू कशी दिसते वडणी. हा, आहे का बघा बरं.
अगं ती गायनी कुठे गेलं?
लुक आला का नाही लुक? नादखोळा. अजून फिटिंग केला ना ड्रेस, अजून छान दिसल. तर भाऊ बहिणींनो, अपूर्वा गेली, चहा करायला लावला होता तिच्या बापानी. तर पुरींसाठी काय खरेदी केली, पुरींसाठी काय खरेदी केली, आमच्या बऱ्याच भावा बहिणींचा प्रश्न असेल की पूनमताईंनी नेमकं काय आणलंय भाच्यांसाठी तुमच्या. तर चला मग तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि आधी तर हो का, कोणची बी वस्तू आणली का नाही की आधी माणूस दम निघत नाही. हा, पुरींनी बघितली व त्यांना माहितीच नव्हतं काय आहे, काय नाही ते. तर चला बघू मग काय आणलंय काय नाही. आता हो का वडापाव खाल्ला आणि ही इथं ठेवलं वय. शिवण्याला शाळा ड्रेस भेटला काय ना आज त्यो आपरी पेंटन लांबा सदरा. मग
पॅन्ट भेटणार आहे, पॅन्टीला अजून टाइम.
भेटली नाही का? म्या म्हणलं आपरा सदरा लांबा सदरा न आपरे पॅन्ट भेटली काय. तर भाऊ बहिणीनं, अयो पडलं होतं ग बाय माझं गिफ्ट. तर ही पुरींला आणलेलं गिफ्ट. तर गिफ्ट काय आहे, तर चला तर आपण बघू. तर आम्ही दोघं बी नवरा बायको दाखवणार. तुमच्या दाजींबरोबर दाखवायला मी खुश राय, म्हणजे मला खुशी होईल. येता काय? अव याव. पप्पाला खुर्ची आण ग बसायला. ती ड्रेस लगेच आला की पुरीने तो काढून टाकला. कमन ग पिया, ती का ड्रेस काढून टाकला त्यो? ह्यो फराक का काढली ती? हा, कमन काढली म्हण?
काढली नाही.
हा? ती फराक ती काढची टोचत होती काय? काट होत काय तिला लांब लांब?
अगं सराट लागलेलं येताना. सराट
अगं चाबरे, सराट फराकेला लागलं होतं, बघितलं का?
कोणत्या?
येताना.
कसं दिसतंय आंगड्या भावा बहिणींना सांगा बरं. हा, तर चला बघू मग आता काय काय आणलेलं गिफ्ट आहे. अहो या की इकडे, पप्पाला आण खुर्ची.
पेचाल की इथं खुर्ची बसून. खुर्ची खुर्ची आणायला लावली मी खुर्ची नवऱ्यासाठी माझ्या. मी खाटावर बसली तर नवऱ्याला माझ्या खुर्ची नको का? त्याच्यामुळे मी खुर्ची आणायला लावली. हा भावा बहिणींनो, हा काय तुझं कुबाड दुखताना जणू खुर्ची बसल्यावर. कसली खुर्ची पाहिजे तुला? जसली असेल तसली पाहिजे वय. बर अगं इथं बाहेर खुर्ची आहे ती आण ना पप्पाला. तर ह्या काही भाऊ बहिणींनो, ही पोरींला जी काय आणलंय ना ती ह्याच्यात आहे. तर आता चला हळूहळू हळू तुम्हाला सगळ्यांना दाखवणार मी काय आणलंय काय नाही ती. बघू मग आपण ह्याच्यात काय आणलंय ती. तर काय काय बहिणींनी माझ्या <laughs> वळखलेलं आहे, माझ्या लाडल्या लाडल्या बहिणींनी वळखलेलं आहे काय काय आणलंय ती. तर पुरीला आवडते का बघू आता तुमच्या समोरच मी त्यांना पहिनाय पण लावणार. तर आधी तर सगळ्या भाऊ बहिणींनी चहा प्यायला या. तर चला बरं आपापले वस्तू दाखवा, आपापल्या वस्तू दाखवा चला. तर भाऊ बहिणीनं हो काही तिघी बहिणींसाठी केलेली खरेदी हो का.
बोलव ना त्यांना.
गार लागतंय का बाहेर?
तुमच्या दाजीला एक सारखी थंड वाजून येते, कसं व्हायचं आणि कसं नाही देव जाणं बाय. तर ही तिघी बहिणींसाठी केलेली खरेदी आहे. तर तुम्हाला दाखवती. तर भाऊ बहिणींनो सुरुवात करू आपण ओम पासून, शिवण्यापासून सुरुवात करू. ही शिवण्यासाठी आणलेली आहे गळ्यातली चैन. कशी आहे? अगं बाय खुश, बगळ्यावानी मान खुश झाली, बगळा मान खुश झाली, बगळा मान खुश झाली, बगळा मान खुश झाली. थांब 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 मी घालते गळ्यात. चढ.
माग सर, सर माग.
आमचा बगळा खुश झाला, आमचा बगळा खुश झाला, आमचा बगळा खुश झाला. तर
अगं तशीच घाल ना, तिच्या मुंडक्यात लगेच बसल.
<laughs> ती तर ध्यानच नाही मला. हो का ही कसं वाटती ओम? हो का ही शिवण्यासाठी कशी आहे?
चांगली.
हा बगळ्याला घाला रे, बगळ्याला घाला,
हा मग तसं नाही.
बगळा बगळा बगळा, एवढंच मुंडका आहे हो का, एवढीच मान आहे. बगळ्याची चैन इथं पोटापर्यंत आली.
इथपर्यंत छाती.
पडल्या.
बगड्याला म्हणलं नको घालू, राहून दे बगड्या.
नाही.
बगळा ऐकत का?
थांबाराची फुलपाखराची कशी.
थांब गे, राहू दे थांब. तर ही दुसऱ्या नंबरच्या लेकीची. थांब थांब, तू गप्प ना. ही दुसऱ्या नंबरच्या लेकीला. 2 नंबर अपूर्वा राणी.
ह्याच्यात काय होतं?
तुला चारीन मी. काय म्हणतात ते, असं का तिड तिड व्हायला लागलं. हा, ही अपूर्वा राणीसाठी. अपूर्वा राणी, अपूर्वा राणीने रॉंग बसवलं काय काय ना. हे सर, अरे अरे, पडला पडला पडला. तर ही अपूर्वा राणीच फुलपाखरू. तितली तितली बनके मैं तो फिरू उडकी गगन में, तितली बनके मैं तो फिरू उडकी गगन में. ही तितली, तितली बनू मैं तो फिरू उडकी गगन में. कस काय वाटली भावा बहिणींनो ही? ही अपूर्वाची आहे. ही अपूर्वाच्या गळ्यात चैन. ए, ये इकडं.
चांगलं लवकर.
हा, तर ही अपूर्वाच्या गळ्यात चैन. लय बुंड बुंड दिसत होता व गळ लेकरांच. आता पायातलं होतं पण पायातलं घालत नव्हत्या म्हणून मी पायातलं ठेवलं नाही. आता हिचं तुटलं होतं. ही आता ही म्हणते बर का घ्यायचं, पण आता बघू दिवाळीला. ठेवत नाही त्या पायात. आणि ही मोठी लेक माझी पिया. पियू पियू इकडे ये. ही पियासाठी आणलेली आहे हो काही. कशी आहे?
चांगली चांगली.
पिया, ए माझी पिया. चांगला आहे का भाऊ बहिणींना? तर तिघी बहिणींना हो का अशा चैनी आणलेल्या आहेत. पण शिवण्याच्या मुंडक्याला लईच मोठी होती बाय, काही म्हणा भाऊ बहिणी.
नाही.
थांब थांब बरं, अशी पाहिजे होती उंची.
एवढ्या वर.
हा, एवढी आहे ना, एवढी पाहिजे होती.
हम्म.
पण ती लांबच असते, चैन लांबच असते.
असं घे.
कवर बी घालल की 12वीला जाऊस तर, लग्न होस तर घालल, लग्न होस तर आता आणायचीच गरज नाही. मुंडका असलं होस तर घालील. आता एवढंच आहे. तिची अपूर्वाची कशी आहे? आवडली ना तुला?
हं.
हा? आता बघा बरं कसं भुंडी भुंडी गळी दिसत होती, कसं दिसायला लागलं आता.
अखी तिला अखी घ्यायची होती.
हा धर ना, चल ना, घालू दे ना गळ्यात.
काय ग मम्मी? मी जरा इन्फॉर्मेशन भरत होते आयडेंटिटी कार्डची.
अगं तुझा बाप तुला फोन घ्यायला गेला होता.
ती बी थोडा थेडका ना 41,000.
हा थोडा तिडका नाही. अगो बाया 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 बाया,
सरळ सरळ केला काय?
केसावर घे ना.
थांब, पुढून घे ना ती, पुढून घे ना ती.
हा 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 पुढून. तर बघा आता कसं दिसतंय. नाद खुळा बाई नाद खुळा. बघा बरं भावा बहिणीनं, बघा बरं आता.
कसं दिसतंय मम्मीने दिलेलं गिफ्ट, मम्मीने पप्पानी.
चांगली.
तर झाल्या का खुश? अगं जरा आईचा मुका फिका हाय का नाही?
हा.
आई बापाचा मुका फिका
हाय ना, हाय ना, हाय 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 हाय.
हा मागितल्यावर.
थांब थांब. हा,
आता बाया पप्पाचा पप्पा तर दिवसभर गोण्या उचलू उचलू वायता ही झालं
माझा नको बाबा,
पप्पाला खाली वाकाला ना.
ना. पप्पा लय उचाय वय
कसं
राहून दे, माझा नको,
होय. थांबा पप्पा इकडे या. शिवण्याला पा घ्यायचाय पप्पाचा, नाही घ्यायचा पप्पाला नाही आवडत शो मंतर.
राहून दे.
तर चला भावा बहिणींनो, काही गिफ्ट होतं सगळ्यांसाठी. तर कसं वाटतंय नक्की सांगा. सगळ्यांसाठी आनंदाची बातमी. तर ही पुरींसाठी मी ही केलंय. तर तिघी बहिणींनी दाखवा आपापलं गिफ्ट. आणि आवडलं
माझं गिफ्ट
हे माझं गिफ्ट.
का कसं मम्मी पप्पांनी गिफ्ट दिलेलं कसं वाटतंय हे आपापल्या दोन दोन शब्दात व्यक्त करा.
मला लय भारी वाटलं.
छान वाट, मला लय छान वाटतंय.
हा.
मम्मीने मला दिलंय गिफ्ट, पप्पानी.
पप्पानी, मम्मीने, पप्पानी.
हा,
हा, मम्मी गेलती आणाय, पप्पाच्या खिशातले पैसे गेले तिथं.
पप्पाचे पैसे आणि मम्मी गेलेली श्रीगोंद्याला आणि घेऊन आली दोघ जण. पप्पाचे पैसे देतात.
मला लय भारी वाटतंय की पप्पाने मम्मीने मला चेन घेऊन दिली. मला पण लय भारी वाटतंय.
बघा
मला पण लय भारी वाटतंय, मला शायनिंग हाणायची घेऊन दिली.
तुला शायनिंग घालणारी, तुला शायनिंग घालणार.
मोबाईल राहायचा घ्यायचा तो मोबाईल राहिला ना घ्यायचं पण.
पण आता हा हाणेल ना, आता हाणेल ना.
आता ड्रेस बी नवा घातलाय, कसा जरा लुक आला ना. हम्म?
दुखायला का?
मग जरा आपलं शरीर आपण स्टँडर्ड राहायचं. हा, आपण स्टँडर्ड राहिलं तर आपण भारी दिसतो, चांगलं दिसतो, होय, छान दिसतो. केस ही असे मोकळे सोडायचे, उडवायचे. हा, आमचं बघितलं का, फदुलाची फदुला आम्ही असून आम्ही किती शायनिंग हाणतोय. आम्ही केला का विचार? केला का विचार कधी? हा, आणि एक स्पेशल गिफ्ट म्हणजे ती तुम्हाला दाखवायचंय भावा बहिणींनो, ती माझ्या नवऱ्याने खास माझ्यासाठी घेतलेला आहे.
थांब दाखव.
आणि आपल्या तुमच्या दाजीच्या आणि पूनमताईच्या लग्नाला 17 वर्ष पूर्ण होणार आहेत. त्या निमित्ताने तुमच्या दाजीने मला एक प्रेमाचं गिफ्ट दिलेलं आहे. ती तर मी तुम्हाला ती स्पेशलच माझ्या नवऱ्यासाठी माझा
आणू का?
याला पट्ट्या कमून लावले बाबा?
व्हिडिओ राहील. अगं ते दुखणं दवाखान्यात होता, सलाईन भरली, त्याला ऍडमिट केला होता.
हा.
कशाला त्याच्या नादाला लागते, बस ना गप. आता सुया काढून आणलाय, त्या पट्ट्या लावलेल्या दिसनच होय त्याला.
ते आमच्या कॉलेजचं सिक्युरिटी ती म्हणतोय दुखत आहे काय मोबाईलचं.
हम्म. <laughs>
पट्ट्या लावल्या.
मी म्हणलं आताच दवाखान्यातून आणलंय त्याला.
बँड काढला असेल ना त्याचा.
हा.
बघून कॅमेऱ्याचं दाखवायचं ना जरा.
ते कॅमेरा मोबाईलच असतं ना, ते डायरेक्ट फंक्शन मध्येच.
त्याला टाकायचं ना तू वरच तोंड.
काय टाकी ते त्याला तर ते कॅमेरा गेला त्याचा म्हणल्यावर.
हा, तुझ्या बापाने नियोजन केलंय तुला फोन घ्यायचं.
खरं काय?
मग
हो.
आणि तुम्हाला नाही होय घ्यायचा पप्पा?
मला काय करायचे मोबाईलचं, हे काय आहे की मोबाईल.
तर भाऊ बहिणीनं कश काय वाटली गिफ्ट नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. तर चला हो का, चहा पाणी झाला, लेकीनं माझ्या चहा करून आणून दिला. आणि खास म्हणजे पुरी लय दिवस झाला आहे ना, म्हणजे असं गळ लय असं रिकाम रिकामन, लेकर दोरा सुद्धा बांधत नाही ती गळ्यात. बांधाय पाहिजे ना.
हम्म.
हा, दोरा ही असा गळ्यात बांधायचा असतो, कारण की गळा मोकळा ठेवल्यावर ध्यानात राहत नाही काय.
मग काय.
गळा मोकळा नसून आहे, गळ्यात काय नाही काय असावा धागा दोरा.
आता ध्यानात राहील ना.
हा, राहील की आता <laughs> बोर्डाचं ते पण.
नाही, माझं पण मम्मी तू काम सांगितलं लगेच ध्यानातून जात.
हा, आता राहील ना. आता ओम आहे, खास ओम शिवण्याला माझ्या ओम आणलाय. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, जय भोलेनाथ.
तर तिथं नाव ओम आहे. तक ओम नम शिवाय. तक वरती पूनम ओम संजय.
तिचे पाखरं ध्यानात राहते.
<laughs> पाकोळ्या छान वाटतंय ना? आता ड्रेस वर ह्याच्यावर बघ बरं कसं भारी नामे कसं नामे भारी वाटत.
का लागते.
घरी ठेव तिकडं घासाय. छान वाटतंय. पियूच पण एक नंबर वाटतीय. पियू मोठी होती म्हणून तिला मी मोठी बघून आणली.
जाड.
जाड हा.
मला नाजूक एवढी.
आणि ही नाजूक होत म्हणून पण ती लांबळच झालं की तिला. <laughs> तिला नाजूक आणली.
कवर वापरेन ते त्याचं काय.
हा.
अ है ना, ओम पण नाजूक, ही पण नाजूक.
हा. तर कशा वाटल्या पुरींचं गिफ्ट नक्की सांगा. तर चला भाऊ बहिणीनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.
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 Tata.
आणि पुढच्या व्हिडिओ मध्ये तुमच्या दाजींनी दिलेलं मला हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. गिफ्ट दाखवी ना मी सगळ्यांना. प्रेमात रंग भरताना दुनियेस का डरावे. 18-17 वर्ष पूर्ण होईल म्हाताऱ्यावर संसार करते मी.
टोक मम्मी काढलो.
बाय बाय सगळ्यांना.
मम्मी दगड.